बालमित्रांनो, पान नंबर सत्याहत्तर, धडा सदतीसावा, चित्र वाचन. आता ह्या चित्रामध्ये काय काय दिसतंय ते सांगा. मोठे मोठे डोंगर दिसत आहेत आणि ह्या डोंगरावरून हे पाणी असं पडत आहे. डोंगरावरून असं उंचावरून ज्यावेळेला खाली पाणी पडतं त्यावेळेला त्याला काय म्हणतात? धबधबा. म्हणजे धबधबा दिसत आहे. बाजूला झाडं दिसत आहेत आणि या ठिकाणी एक कठडा सुद्धा आहे. या कठडा बांधून घेतलेला आहे कारण कोणी इथून पडू नये खाली. आणि इथं मम्मी पप्पा मुलं हा धबधबा बघायला आलेले आहेत. समजलं? आता असा धबधबा आपल्या सातारा जिल्ह्यात पण आहे, ठोसेघरचा धबधबा आहे की नाही? ठोसेघरला असाच धबधबा आहे छान. आणि असं उंचावरून पाणी पडताना किती त्याचा फेस होत आहे, पांढरं शुभ्र पाणी दिसत आहे, है की नाही? आकाशात पक्षी उडत आहेत, निळभोर आकाश आणि एवढं पाणी उंचावरून येताना दिसत आहे. समजलं? आता तुम्ही असं कुठं धबधबा पाहिलेला आहे का? तुम्ही कुठं सहलीला गेलेला आहात? तुम्ही जर सहलीला गेलेला असाल, कुठं फिरायला गेलेला असाल तर त्याची माहिती तुम्हाला सांगता आली पाहिजे. आणि या चित्राची सुद्धा माहिती तुम्हाला लिहाय लिहायची आहे. आणि तुम्ही कुठं सहलीला गेलेला होतात त्याची माहिती सुद्धा तुम्हाला लिहून काढायची आहे. समजलं?